गेले दोन तीन दिवस कोल्हापूर जिल्हाभरात पावसाची संततधार कायम आहे. तर धरण पाणलोट क्षेत्रात देखील जोरदार पाऊस सुरूच आहे. त्यामुळंच पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत देखील वाढ होते. सततच्या पावसामुळे पंचगंगा नदी देखील तिसऱ्यांदा पात्राबाहेर पडली आहे. तर narsinhwadi येथील दत्त मंदिरात सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी यंदाचा तिसरा चढता दक्षिणद्वार सोहळा संपन्न झाला. गेल्या चोवीस तासात कृष्णा पंचगंगा नदीच्या पाण्याच्या पातळीत सुमारे दहा फुटांनी वाढ झाल्यानं येथील कृष्णा नदीचे पुराचे पाणी दत्त मंदिराच्या उत्तर द्वारातून श्रींच्या मुख्य चरण कमलावरून दक्षिण द्वारातून बाहेर पडलं. सव्वीस ऑगस्ट हा चौथा श्रावण सोमवार असल्यानं अनेक दत्तभक्तांनी मंदिरात दर्शनासाठी गर्दी केली होती. श्रावण सोमवार आणि दक्षिणद्वार सोहळा असा दुग दुग्धशर्करा योग आल्यानं शेकडो भाविकांनी पवित्र स्नानासाठी गर्दी केली होती. भाविकांना सुरक्षितपणे स्नान करता यावं यासाठी wire, rope, bracket, tyre tube आदींची व्यवस्था मंदिर कमिटीच्या वतीनं करण्यात आली होती. दरम्यान भाविकांच्या दर्शनासाठी श्रींची उत्सव मूर्ती नारायण स्वामी यांच्या मंदिरात ठेवण्यात आली आहे. येत्या काळात नित्यपूजा विधी या उत्सव मूर्तीवरच पार पडणार आहेत. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.